Gig economy is good and bad. Like what Ronak said की स्टेबल जॉब आहे 9 to 5, 5 to 9 मी करतो, ते आवड आहे म्हणून करतो. पण ती गरज असेल मग माइंडसेट बदलतो की जर मी नाही केलं तर माझ्या उपाशी राहायचे दिवस येतील. मग त्याचा वेगळा प्रेशर, मग फॅमिलीचा प्रेशर, मग सोसायटीचा प्रेशर, मग एक कुठला तरी मित्र असतोच, तुला जमत असेल तर कोणालाही जमेल किंवा तुला जमूच शकणार नाही असे सगळे भेटतील. पण हे सगळं तुम्ही जर सहन करू शकणार तर ट्राय करा. नाही करायचं, it's okay. तुम्ही तुमच्या कंपनीत सुद्धा, जॉबमध्ये सुद्धा सगळे लिडरशिप, अंतरप्रेन्युअर स्किल्स वापरू शकता. तुम्हाला एक टीम दिली आहे, ती टीम अशी बनवा की टीम खुश राहील. असे स्वतःचे मेट्रिक्स ठेवा आपल्या कंपनीबद्दल की जर मी हे काम चांगलं केलं तर. आता सगळ्यांचा व्हेरिएबल पे असतं, सगळे म्हणतात अरे व्हेरिएबल पे काप लागेल, पण variable pay is a good thing. जर समजा एका प्रोजेक्टला आपल्याला काहीतरी काम संपवायचं आहे ह्या टायमात, ह्या क्वालिटीवर आणि तुम्ही लवकर संपला, ही एक्सपेक्टेशन आधीच सेट करा. जर मी लवकर केलं तर, टीमनी चांगलं केलं तर टीमला मला असे हे पाहिजे, ते बेनिफिट्स पाहिजे, करता येतात. It is entrepreneurship even in a job.